धुळे प्रभाग देवपूरमधील विकास कामांना गती. आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नगाव बारी येथे रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते झाला. नगाव बारी येथील हनुमान मंदिर ते अष्टकोनी ओटा पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाची रक्कम 35 लक्ष आहे. यावेळी डॉक्टर सुशील कुमार महाजन यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दयनीय रस्त्यांमुळे त्रस्त नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तसेच उर्वरित विकास कामे लवकरच पूर्ण करण्याचे आश्वासन आमदार अनुप अग्रवाल यांनी दिले. यावेळी प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, ज्येष्ठ नेते महादेव भैया परदेशी, माजी नगरसेविका मायादेवी परदेशी, नगरसेवक सुभाष जगताप, व्यंगचित्रकार राजेंद्रजी सोनार, भारतीताई माळी, सदाशिव पवार, कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विजू पवार, विक्की बाबा परदेशी, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सागर भाऊ, मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, इंजिनियर कुणाल सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार गुलाब अण्णा पाटील, विक्की सोनार, मंगल पवार, भीमराव पाटील, इंजिनियर सागर खैरनार, सुरेखाताई ठाकरे, अंजनाताई मालचे, इंजिनियर मोहिते देसले. यावेळी पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस कामाचे सूचक अमोल मराठे यांनी सर्वांचे आभार मानले.
कोणी मोदीला बी आलेलं नाही, तो माणूस करतोय रस्त्याचे काम. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की रस्त्याचे काम व्यवस्थित होऊ द्या आणि कोणी अतिक्रमण करू नका. की सुख राहतं, दुःख राहतं, आपल्या घरासमोर आपल्याला मंडप टाकायसाठी तरी जागा उडू द्या. एवढं अतिक्रमण नका करा. गाडी याय जायला बी जागा नाही आपली इथे. मला काही म्हणजे असं कोणी अतिक्रमण काढायचं असं काही विषय आहे, पण मला एक म्हणणं आहे की कोणाची इथं गाडी जायला यायला आपल्या इथं सुख दुःख राहिलं तर मंडप टाका पुरता जागा राहू द्या आणि ते काम होणार आहे, त्या कामात कोणी अडथळा आणू नका. कोणा सगळ्यांना मी ना हात जोडून विनंती करतो. मी किती रावण्या केलंय, ते आपले सागर भाऊ घेणार आहे, त्यांनी बी रावण्या केल्या आहेत. सर्वांनी इथं इतके रावण्या केल्या भैया साहेबांच्या रस्त्यासाठी. तर ते नगरसेवकांचं काम आहे, पण आपल्या आमदार साहेबांच्या मागून लागून सगळ्या तुमच्या सगळ्यांचं श्रेय आहे. ते माझ्या एकट्याचं नाही मी सांगितलं म्हणून, सगळ्यांचं आहे. आपल्या परिसरात काम होत आहे ना, ते होऊ द्या. कोणी पाय घालू नका, कोणी आडवं तिडवं. ते शेवटी आमदार साहेबांनी करून दिलंय, तर त्यांचं भान राहू द्या, त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही सर्व इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले तर तुमचे बी सगळ्यांचे आभार. तर वापस पुन्हा एकदा विनंती करतो की रस्त्याचं काम व्यवस्थित होऊ द्या.